बहुमत आहे की नाही हे ठरवणाऱ्या त्या एकसष्ट जागा असतील. या एकसष्ट जागा अशा आहेत जिथं नक्की कोण जिंकेल असं हे सांगणं काहीसं कठीण आहे असं सी वोटरचा हा पोल सांगतो आहे. त्यामुळे या अटीतटीच्या लढती राज्यात नेमकं सरकार कुणाचं येणार हे ठरवणार आहे. राज्यात एकसष्ट ठिकाणी अटीतटीच्या लढती असतील. सी वोटरच्या एक्झिट पोलचा अंदाज समोर आलेला आहे, ते आपण पाहतो आहोत. मविआ आणि महायुतीमध्ये काटेकी टक्कर या सी वोटरच्या पोलनुसार पाहायला मिळते. महायुतीला एकशे बारा, मविआला एकशे चार जागा असणार आहेत, इतर अकरा असतील. राज्यात या एकसष्ट ठिकाणच्या अटीतटीच्या लढतीत नेमकं बहुमत कुणाला मिळेल हे ठरवणारं असू शकतं. सी वोटरचा एक्झिट पोल समोर आलेला आहे आणि यामध्ये कुणालाही स्पष्ट बहुमत नाहीये. तर मविआ आणि महायुतीमध्ये काटेकी टक्कर असून महायुतीला एकशे बारा तर मविआला एकशे चार जागा वर्तवण्यात आलेल्या आहेत. मात्र एकसष्ट जागा अशा आहेत जिथं अटीतटीच्या लढती पाहायला मिळालेल्या आहेत. सी वोटरचा एक्झिट पोलचा हा अंदाज आहे. पाहूया, महाराष्ट्रात एकसष्ट अशा ठिकाणी अटीतटीच्या लढती असतील. महायुतीला एकशे बारा, मविआला एकशे चार आणि इतरांना अकरा जागा मिळतील असा सी वोटरचा हा एक्झिट पोल सांगतोय. त्यामुळे सी वोटरच्या अंदाजानुसार महायुती की मविआ यांच्यापैकी नेमकं स्पष्ट बहुमत कुणाला मिळेल हे सांगणं काहीसं कठीण दिसतं आहे. काटेकी टक्कर पाहायला मिळते महायुती आणि मविआमध्ये, कारण एकसष्ट जागा अशा आहेत जिथे अटीतटीच्या लढती आहेत. अर्थातच या एकसष्ट जागा महायुती की मविआ यांच्यापैकी कुणाला बहुमत मिळेल हे ठरवणाऱ्या असू शकतायत. सी वोटरचा हा एक्झिट पोल आपण पाहतो आहोत. अनेक इतर एक्झिट पोल्सनी महायुतीच्या पारड्यात वजन टाकलेलं आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असं इतर पोल सांगतायत, मात्र सी वोटरचा हा पोल काहीसा वेगळा आहे. एकसष्ट ठिकाणी अटीतटीच्या लढती असतील, काटेकी टक्कर पाहायला मिळेल इथे आणि त्यामुळेच स्पष्ट बहुमत महायुती किंवा मविआ दोघांपैकी कुणालाही इथं दिसत नाहीये सी वोटरच्या अंदाजानुसार.